नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज परत डोलीवरच चाललो आहे. तर आता बघूया मच्छी भेटते ती, कारण सध्या बोंबील पण आता छोट्या यायला सुरुवात झाली आहे. आता बोंबील तर भेटणार पण नाही. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि हे बघा पहिली डोल तर केले खाली, आता बघूया ह्याच्यामध्ये किती मच्छी भेटते ती. डोलीमध्ये बोंबील तर दिसतात जास्त. हे बघा मंडळी बोंबील बघा, जास्त मोठी साईज नाही दिसत आहे आज. हा बघा जेलीफिश बघा किती मोठा आहे आणि बोंबील पण किती खाल्यात त्यांनी, ह्याची खाच खूप लागते. तर आता ह्याच्यामध्ये जे मोठे मोठे बोंबील असतील ते बघूया आणि बाकी देऊया टाकून.
बांगडा
हे बघा बोंबील बघा किती आल्यात, पण हे काय म्हणजे जास्त मोठे नाही मिळत, त्यामुळे सगळे तर नाही घेणार, ह्याच्यातले मोठे आहेत तेच घ्यायचे, बाकी देऊया टाकून. कारण बोंबील बघा किती आहे ते, छोटी छोटी साईज आहे जास्त. तर मंडळी पहिली डोल तर उचलली, आता दुसरी डोल डोल टाकून ठेवले, ते आता पाच मिनिटांनी उचलू, त्याच्यामध्ये काय येते ते बघूया.
A few minutes later.
तरी बघा मंडळी पाच मिनिटांनी परत एक डोल उचलली, पण त्याच्यामध्ये काही जास्त आलं नाही. हे बघा थोडंच आले मच्छी. आता जी दुसरी आपण मध्ये मांडली होती डोल ती एकदा उचलून बघूया त्याच्यामध्ये किती येते ते. तरी बघा मंडळी दुसरी डोल होती, ते दुसरी डोल खाली गेली आणि हे बघा याच्यामध्ये बघा एक बोईट बघा कसा मोठा भेटला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तसेच छोटेसे बोंबील आलेत. हे बघा बोंबील बघा किती आलेत, पण म्हणजे जास्त मोठी साईज नाही दिसत आहे, छोटेच दिसत आहेत. तर आता ह्याच्यात पण बघूया जे बोंबील दिसतात आणि वाकट्या दिसतात ते घेऊया, बाकी सगळं देऊया टाकून.
हे बघा चांगलं चांगलं घेतलं, बाकी आता देऊया याच्यातलं टाकून. हे बघा छोटी साईज खूप आहे, त्यामुळे देऊया सगळी टाकून ती. आता ह्याच्यामध्ये काही मोठे भेटतील तेच घेऊ आणि बाकी सगळे देऊया आता टाकून. हे बघा वाकट्या ज्या आहेत त्या काढायला लावल्यात. तर हे बघा मंडळी, एक झिपटी पण भेटली, छोटी आहे, तिला देऊया टाकून. तर हे बघा आजची जी किती मच्छी भेटली ती जास्त नाही भेटली मंडळी, बोंबीलच घेतल्यात आणि हे थोडीशी मिक्स मच्छी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.